इथं तयार करून घेतलेली आहे आपण उन्हाळा स्पेशल चटणी. चटणी बघा बरं, इतकी मस्त झालेली आहे, कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आणि ही चटणी म्हणाल तर पाच ते सहा दिवस बिना फ्रीजची सुद्धा न खराब होता टिकते बरं का. नमस्कार मंडळी, मी सोनाली, Sonalis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा स्पेशल मी चटणीची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी चार ते पाच दिवस टिकणारी ही चटणी आहे. आता ही चटणी जी आहे तो आपण कैरीपासून बनवलेली चटणी आहे. आता कैरीपासून बनवलेली चटणीचे प्रकार भरपूर आहेत. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीची कैरीची चटणी पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करायचा नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे चटणी बनवण्याची. चला मंडळी, लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथं एका डिशमध्ये मी थोडंसं लसूण चार पाच पाकळ्या सोलून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, इथं बडीशोप जिरे घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि इथं बघताय तर तुम्ही एक कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथं आपण सगळं साहित्य घेणार आहे. कैरीच्या चटणीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते घेणार आहे. तर त्यासाठी मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये वापरायचं आहे. जितकी तिखट तुम्हाला चटणी आवडते तितकं तुम्ही लाल तिखट वापरायचं आहे. तिखट वापरण्याचं काही प्रमाण नाही आहे. तर बघा इथं यामध्ये घातले मी एक ते दीड चमचा साखर, इथं एक ते दीड चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, अंबारी लाल तिखट आहे. आणि आता इथं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता ही साहित्य घेतलेलं आहे, कैरीसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता वरचं देठ काढून घेऊया आपण कैरीच्या. आणि एका किसणीच्या साहाय्याने ना ह्या ताटामध्ये आपण सगळी कैरी किसून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली सगळी कैरी किसून घेणार आहे. आजपर्यंत तुम्ही कुठेही पाहिली नसेल हे अशी साधी सोपी रेसिपी मी कैरीची चटणीची घेऊन आलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करायचं नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि हो, चॅनेलवर नवीन आहात ना तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा, कारण ते अगदी निशुल्क आहे. तर इथे बघा आपली कैरी जी आहे ती सगळी किसलेली आहे, आपण सगळी किसून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, चटणी भरपूर दिवस टिकायसाठी काय करायचं बघा. तर यातलं जे पाही जे काही आंबट पाणी आहे ना ते सगळं पाणी आपण कैरीमधलं काढून घ्यायचं आहे. कारण काय होतं, बऱ्याच वेळेला कैरी आंबट असते, मग काय होतं चटणी जर आपण तशीच केली बनवली ना त्या कैरीची तर खूप चटणी आंबट होते. त्यामुळं आपण या कैरीतलं अगोदर पाणी काढून घ्यायचं आहे बघा. आणि नंतर आपण आता लगेच चटणी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मी इथं सगळ्या कैरीतलं पाणी काढून घेणार आहे. त्याचा आंबटपणा पूर्णपणे निघून जातो. मग ही चटणी जी आहे ती खायला खूप मस्त लागते, जास्त आंबट पण होत नाही. कैरी आपण मस्त अशी किसून घेतलेली आहे, त्याच्यामधलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे, म्हणजे कैरीतला थोडासा आंबटपणा कमी झालेला आहे. आता पाणी काढून टाकल्यामुळं काय होतं, चटणी पण भरपूर दिवस टिकते बरं का आपली. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी कैरी किसून घेतलेली आहे ना ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे. घेतलेलं सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचं झाकण लावून याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं अगोदर, नंतर झाकण लावून याला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं बघा. एक दोन मिनिटासाठी फिरवलं ना मस्त अशी चटणी तयार होते बघा.
याच्यातला लसूण वगैरे बारीक होतो आणि चटणी आपली भन्नाट तयार होते बघा. जेवणाची लज्जत वाढवणारी आणि जिभेची चव वाढवणारी अशी इथं आंबट गोड तिखट चवीची कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे. याला आता आपण मोहरीची फोडणी घालायची आहे. थोडासा कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी घालायची आहे. तर गॅसवरती मी कढीपत्ता आणि मोहरी मस्त अशी गरम करून घेतलेली होती तडका पॅनमध्ये आणि सगळा तडका इथं मी चटणीमध्ये ओतलेला आहे. तर बघा चटणीमध्ये तडका ओतून मिक्स करून घेतलेला आहे. मस्त अशी भन्नाट आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळाला भाज्या खायचा खूप कंटाळा येतो, त्याच त्या भाज्या खाऊ वाटत नाहीत किंवा कधी कधी तोंडाची चव जाते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं कैरीची चटणी नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी माझी कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनेलवर नवीन आहात तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा बरं का. मागच्या वर्षीसुद्धा मी अशा पद्धतीने एकदम झणझणीत पद्धतीची कैरीची चटणी कशी बनवायची ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्या लिंकसुद्धा तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. आंब्याच्या सुद्धा भरपूर रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. आणि हो, Sonalis Kitchenच्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. आता पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत कैरीच्या चटणीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.